पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंची चमकदार कामगिरी सुरूच आहे. भारताचा भालाफेकपटू नवदीपनं भारताला काल स्पर्धेतलं सातवं सुवर्णपदक मिळवून दिलंय. नवदीप भालाफेकीच्या एफ एकेचाळीस प्रकारात सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय ठरला. त्यानं सत्तेचाळीस पूर्णांक बत्तीस मीटर अंतरावर भाला फेकला. या सामन्यात प्रथम विजेता ठरलेल्या इराणच्या खेळाडूनं नियमभंग करणारं वर्तन केल्यानं त्याला अपात्र ठरवण्यात आल्यावर नवदीप सुवर्णपदक विजेता ठरला आहे. तर महिलांच्या दोनशे मीटर धावण्याच्या टी ट्वेंटी प्रकारात सिमरन शर्मानं कांस्य पदकाची कमाई केली आहे. चोवीस पूर्णांक पंचवीस सेकंदात तिनं हे अंतर पार केलं. स्पर्धेत आज शेवटच्या दिवशी नौकानयनमध्ये कायाक एकेरीच्या दोनशे मीटर प्रकारात पूजा ओझाचा उपांत्य फेरीचा सामना होणार आहे. भारतीय खेळाडूंच्या स्पर्धेतील या उत्कृष्ट कामगिरीसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे.